ShivKranti TV, आपली माणसं आपल्या बातम्या, समाज मनाच्या कल्याणाच्या हिताच्या, अन्याय अत्याचार निवारणाच्या, ज्ञान विज्ञानाच्या, युवक विद्यार्थ्यांच्या, उद्योगधंद्याच्या, शेतकरी शेतमजुराच्या, आर्थिक राजकीय हिताच्या बातम्या.
BMS MS. आज क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिराव फुले जयंतीनिमित्त आमच्या हॉस्पिटलची स्थापना झाली होती. सन 11 एप्रिल 2023 दिवशी आज 11 वर्ष पूर्ण झालेले आहेत. ह्याची सुरुवात 11 एप्रिल 2013ला झाली होती. त्या दिवशी सुरुवात करण्यामागचा उद्देश आमचा होता, महात्मा ज्योतिराव फुले जयंतीनिमित्त आम्हाला ही नवीन स्थापना करायची होती, नवीन हॉस्पिटलची सुरुवात करायची होती. ज्या व्यक्तींनी आपल्याला अंधश्रद्धा, जुन्या रूढी परंपरातून बाहेर काढलं, त्या व्यक्तीचं आम्हाला प्रेरणा मिळाल्या कारणास्तव आपण आज इथे उभं आहोत. त्यांचं औचित्य साधण्यासाठी आम्ही हा दिवस दरवर्षी वर्धापन दिनानिमित्त आम्ही बरेचसे कार्यक्रम हॉस्पिटलमध्ये घडवून आणतो. उदाहरणार्थ रक्तदान शिबिर, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टरांचे सल्ले, हृदयतज्ञ डॉक्टर, मेंदू रोगतज्ञ डॉक्टर, ह्या डॉक्टरांची उपस्थिती आमच्या हॉस्पिटलला असते आणि त्यांचं मोफत उपचार सल्ला दिला जातो. अशा सर्व सुविधा आम्ही ह्या दिवशी मोफत देतो. शिवाय 2 महिने आमच्याकडे कुटुंब नियोजनचे ऑपरेशन सवलत दरामध्ये व माफक दरामध्ये केले जातात. अशा दिवशी आम्हाला ह्या गोष्टी करायला खूप अभिमान आणि गर्व वाटतो, कारण का आम्हाला ज्याचे प्रेरणास्थान आहे त्यांच्यासाठी काहीतरी आम्ही देणगे लागतो, देणारे लागतो, म्हणून आम्ही ह्या दिवशी मोफत सुविधा देऊन एक जनतेची सेवा करणं याचा लाभ आम्हाला भेटतो. माझ्या हॉस्पिटलमध्ये बऱ्याचशा उपक्रम असतात, ज्याच्यामध्ये आम्ही पेशंटला मोफत डिलिव्हरी, मुलगी झाल्यानंतर तिचं स्वागत करणं, काही गरीब लोकांना वह्या पुस्तक वाटप करणं, अशा गोष्टी आम्ही उपक्रम बऱ्याचदा राबवून घेतो, जेणेकरून समाजामध्ये माणुसकी याचं उदाहरण आम्ही देऊ शकू. बस.
तर तुमचं नाव सांगा एकदा पूर्ण.
माझं नाव डॉक्टर जयश्री प्रशांत गवळी.
हां, तुमच्या वडिलांचं नाव सांगा.
माझ्या वडिलांचं नाव आहे शंकर दत्तू लिंगे.
हां, त्या तुमचं आईचं नाव सांगा.
सुनंदा शंकर लिंगे.
बरं, तुमचं शिक्षण कुठं झालेलं आहे?
माझं शिक्षण 12वीपर्यंत अकलूजला झालं, इंग्लिश मिडियममधून झालं. त्याच्यानंतर माझं BMS हे विजापूरला झालं आणि MD हे मी बेळगावमधून केलं.
नाही, तुमचं विजापूरला शिक्षण झालं ते कधी झालं?
साधारणतः 2002ला माझं ॲडमिशन झालं आणि 2008ला मी डिग्री घेऊन बाहेर आले.
हां, त्याच्यानंतर काय केलं तुम्ही?
त्याच्यानंतर मी 3 वर्ष सलग प्रॅक्टिस केली, इंटर्नशिप पूर्ण केली माझी आणि त्यानुसार नंतर मी गायनेकमध्ये माझं काम जास्त असल्यामुळे मी MD त्याच्यातच केलं. MDमध्ये गायनेक करत असताना स्त्रियांच्या वेदना बघत ते त्यांचं ते निवारण करणं याच्यामध्ये मला खूप आनंद भेटतो आणि खूप मोठी सेवा दिल्याचं मला पुण्य भेटतं.
नाही, तुम्ही प्रॅक्टिस मुख्यतः कुठं कुठं केलं?
प्रॅक्टिस मी सोलापूरमध्ये नामवंत डॉक्टर आहेत डॉक्टर अजित गांधी यांच्याकडे केलं आणि डॉक्टर अतुल कुलकर्णी यांच्याकडे लहान बाळाचे तज्ज्ञ डॉक्टर त्यांच्याकडे केलं. तसं बघायला गेलं तर 25 डॉक्टरांच्या अंडर मी काम केलं एकंदर 3 वर्षामध्ये आणि त्याच्यामध्ये ह्या 2 नामवंत डॉक्टरांकडे मी जास्तीत जास्त काम केलं.
मुख्य त्या हॉस्पिटलचं नाव काय?
Unique hospital.
बरं, तिथं काय शिकायला मिळालं तुम्हाला?
तिथे मी डिलिव्हरी करणं म्हणजे जवळपास गायनेक प्रॅक्टिस, गायनेक ऑब्स प्रॅक्टिसला मी जास्त प्रावीण्य दिलं.
तिथं किती ते किती ड्युटी होती तुमचे?
तिथं साधारणतः ड्युटी म्हणजे सकाळची 9 ते 5 असायची आणि नाईटला 10 ते सकाळी 8पर्यंत असायची. म्हणजे रोटेशन ड्युटी असायची, नाईट डे असे ड्युटी शिफ्ट असायच्या.
त्याच्यानंतर तुमचं हे लग्न कधी झालेलं आहे?
माझं लग्न 2010 9 डिसेंबर.
हां, काय मिस्टरांचं नाव आहे?
मिस्टरांचं नाव डॉक्टर प्रशांत केराप्पा गवळी.
हां, त्यांचं काय क्वालिफिकेशन आहे?
त्यांचं BMS MD कायाचिकित्सा.
आणि त्यांच्या वडिलांचं नाव काय?
केराप्पा तुकाराम गवळी.
हां, ते काय शिकलेले आहेत?
ते वेटनरी डॉक्टर होते, क्लास 2 अधिकारी म्हणून त्यांनी सर्व्हिस दिली.
हां, त्यांच्या आईचं नाव काय आहे?
निर्गुणा केराप्पा गवळी.
बरं, तुमचं लग्न झाल्यानंतर मग इथं काय काय केलं तुम्ही परत, कधी कुठं कसं कसं?
2010 साली माझं लग्न झालं. नंतर 20 जानेवारी 2011ला माझ्या हॉस्पिटलची सुरुवात झाली. माझ्या हॉस्पिटल जीवनाचा प्रवास सुरू झाला. त्याच्या आधी डॉक्टरांची स्वतःची प्रॅक्टिस 2009 पासून पेनूरमध्ये होतीच.
हां हां.
माझा स्वतःचा वैयक्तिक प्रवास हा 20/1/2011ला सुरू झाला. त्यावेळेस आम्ही एका गाळ्यामध्ये भाड्याने प्रॅक्टिस करत होतो. तिथे 3 वर्ष प्रॅक्टिस केली. त्याच्यानंतर 2013 साली मी ह्या हॉस्पिटलची स्थापना करून आम्ही इथे पूर्वज झालो, मग इथं रहिवाशी झालो आम्ही परत.
हां हां हां.
आता सध्या आमचं घर इथंच आहे, आमचं हॉस्पिटल इथंच आहे. 15 बेडचं हॉस्पिटल आहे. सोनोग्राफीची सुविधा, सर्व प्रकारचे ऑपरेशन, लॅप्रोस्कोपिक, परत सीझर, कुटुंब नियोजन, पिशवी काढणे, सर्व प्रकारची तज्ज्ञ डॉक्टरांची व्हिजिट आमच्याकडे होती. पेनूरसारख्या ठिकाणी आम्ही सर्व प्रकारच्या सुविधा देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तसं आम्हाला ह्या समाजाने भरपूर प्रतिसाद देऊन आमचं भरपूर नावाचं म्हणजे आमच्या कामाचं हे
तर या ठिकाणी आता तुमच्याकडं आधुनिक मशिनरी वगैरे काय काय सुविधा आहेत?
आधुनिक तज्ज्ञ, आधुनिक उपचारामध्ये आम्ही आमच्या इथं सोनोग्राफीची machine, X-ray machine, CTG, ECG अशा मशीन आहेत.
हं, हं.
परत जन्मलेल्या बाळासाठी वॉर्मर आहे, फोटोथेरपी आहे.
हां हां.
आमच्या इथं लहान बाळाचे तज्ज्ञ doctor, doctor Ojas Devkate, doctor Varsha Patil, doctor Ganesh Chavan असे तज्ज्ञ डॉक्टर येतात. त्यांची व्हिजिट असते. शिवाय त्यांची ॲम्ब्युलन्सची सेवा आमच्यासाठी खूप फायदेशीर ठरते आणि येणाऱ्या दिवसामध्ये आम्ही स्वतःच्या हॉस्पिटलचा ॲम्ब्युलन्सही सुरू करणार आहोत.
आता आज काय तुम्ही उपक्रम घेतलेला आहे?
आज रक्तदान शिबिर होतं.
हां.
मोफत हृदय तज्ज्ञ डॉक्टरांकडून तपासणी होती.
हां.
मेंदू तज्ज्ञ डॉक्टर त्यांच्याकडून मोफत तपासणी होती.
हां.
हिमोग्लोबिनची तपासणी होती.
हां.
आणि पुढे 2 महिन्यापर्यंत कुटुंब नियोजनचे ऑपरेशन याच्यामध्ये माफक दरामध्ये, म्हणजे पेशंटला अगदी मोफत दिल्याच्याच ह्याच्यातच आपण ऑपरेशन करून देणार आहोत.
हं. हे
त्याच्यासाठी आतापर्यंत 25 नावं आलेले आहेत. त्यापैकी उद्या 5 ऑपरेशन आहेत.
आत्ता किती जणांनी आत्ता हे रक्तदान केलेलं आहे आज?
25 जणांनी रक्तदान दिलेलं आहे आणि अजूनही चालू आहे.
बरं. आणि त्याच्यानंतर आता तुम्ही आत्तापर्यंत काही कॅम्प्स मोफत काय काय केलेलं आहे?
आत्ता पण ह्याच प्रकारचे कॅम्प्स असतात आमच्याकडे. हा जवळपास 13 वर्ष, 11 वर्षातला हा तिसरा कॅम्प आहे.
हां हां.
पहिल्या वर्धापना दिवशी आम्ही अशा प्रकारचा कॅम्प घडवला होता. त्याच्यानंतर 10व्या वर्धापना दिवशी आणि हे 11व्या वर्धापना दिवशी आम्ही अशा प्रकारचे हे 3 वेळा कॅम्प, मोठे कॅम्प म्हणतो आम्ही याला, असे घडवून आणलेत.
हां. हं.
आणि इतर सुविधा आम्ही पेशंटला गरज पडेल तशी आम्ही देत राहतो.
भविष्यात काय करायची इच्छा आहे आता?
भविष्यात मला पूर्णतः माझ्याकडे डिलिव्हरी हे जे पेशंटला त्रासदायक गोष्ट आहे पैशाच्या दृष्टीने पण, आणि काही लोक त्याच्यामध्ये नॉर्मल डिलिव्हरीचा जास्त प्राधान्य दिलं जात नाही. सीझरचं प्रमाण आत्ताच्या काळात खूप वाढलेलं आहे. तर नॉर्मल डिलिव्हरी कशी करायची आणि नॉर्मल डिलिव्हरीचे फायदे किती आहेत हे घरोघरी त्याची माहिती पोचवून मला जास्तीत जास्त नॉर्मल डिलिव्हरी करून एक मोठं म्हणजे गिनीज बुकमध्ये माझं नाव आलं पाहिजे असं काम मला करायचं आहे.
हं, हं, हं. वा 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 वा. बरं, यासाठी काय प्रबोधन काय करायला पाहिजे, काय त्याचे काय आखणी?
प्रबोधन मी माझ्या हॉस्पिटलमध्ये, म्हणजे सुरुवात ही कधी पण छोटीच असते.
हां हां.
सुरुवात ही माझ्यापासून छोटी म्हणलं तर चालेल, मी सुरू केलेली आहे.
हां हां.
माझ्याकडे इतर म्हणजे इतर जे प्रॅक्टिस नर्समध्ये आपण म्हणजे आपण लोक गायनेकॉलॉजिस्ट प्रॅक्टिस म्हणजे म्हणतो आपण, कम्पॅरेटिव्ह बघायला गेला तर मी जास्त नॉर्मल करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी सक्सेसफुल झालेली आहे.
हां हां हां. हां हां.
मी माझ्या हॉस्पिटलमध्ये जर 10 डिलिव्हरी झाल्या आपण असं समजू तर त्यातल्या माझ्या 7 ह्या नॉर्मल असतात आणि 3 हे सीझर असतात. 3 सीझरला काही कारणास्तव असतात, त्याच्यामुळे ते करावं लागतं.
हं, हं, हं. हं.
पण आत्तापर्यंत मी ह्या जनतेला जी सेवा दिली आहे स्त्रीरोग तज्ज्ञ असण्याचा, त्याच्यातून प्रामाणिक प्रॅक्टिस करणं आणि पेशंटला जास्तीत जास्त फायदा होईल अशा सुविधा देणं, ह्याच्यात मला जास्त आनंद भेटतो आणि मी ते खूप प्रयत्न करते, त्यात यश संपादन करते आणि पुढे जाऊन हे उपक्रम वाढत येणार आहे.
हं. हं, हं. मला एक नक्की प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही जे आता गायनेकमध्ये किंवा MS केलं, ते MS लग्नानंतर किती वर्षांनी केलं?
माझं गायनेकमध्ये MS म्हणजे म्हणतो आपण ते लग्नानंतर तब्बल लग्नानंतर म्हणण्यापेक्षा शिक्षण माझं 2007ला झालं पूर्ण.
हां.
2008ला इंटर्नशिप पूर्ण झाली. म्हणजे 2007 नंतर माझं पुस्तकाशी जवळपास संबंध कमी झाला होता.
हं, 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 हं.
आणि 2017 म्हणजे 10 वर्षानंतर मी माझं MD पूर्ण केलं. माझी मुलं माझ्यासोबत असताना, माझ्यावरती हॉस्पिटलची जबाबदारी असताना, ह्या सगळ्या जबाबदाऱ्या घेऊन मी MD पूर्ण केलेलं आहे.
अरे वा! हं, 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 हं. हं. हं.
मग हे उदाहरण माझ्यासाठी तर खूप मोठं होतं आणि समाजासाठी आहे की स्त्री ही कुठल्याही क्षणी स्वतःला उभा करू शकते.
नाही, आता तुमच्यासारख्या काही नवीन होतकरू डॉक्टर होऊ इच्छिणाऱ्या ज्या मुली आहेत त्यांना MD करणं किंवा असं सोपं नसतं किंवा आईवडील लवकरात लवकर लग्न करून ते कमीत कमी शिक्षण घेऊन त्यांना सासरी पाठवण्याच्या ह्याच्यामध्ये असतात. तर त्या मुलींना तुम्ही काय असं संदेश द्याल की बाबा पुढचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी काय केलं पाहिजे?
मुलींनी सहसा स्वतःच्या पायावर उभा राहण्यासाठी एक शिक्षणाची गरज खूपच आहे आणि ते घेतलंच पाहिजे. मग त्याच्यासाठी आपण 18 वर्षापर्यंत आपण स्वतःचं शिक्षण म्हणजे 12वीपर्यंत हे पूर्ण करणं महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर आपल्या सोयीनुसार आपल्याला जे काही आपल्याला सोयीनुसार आपण फॅकल्टी निवडतो, त्यात मी आता मेडिकल फील्डशी रिलेटेड बोलते मी. ज्या मुली मेडिकलमध्ये येतात त्यांनी सर्वतः आपलं अभ्यासावर कॉन्सन्ट्रेट करून आपली डिग्री पूर्ण करणं हे जास्त महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर इंटर्नशिप पिरियडमध्ये आपण जास्तीत जास्त वेळ हा प्रॅक्टिसला दिला पाहिजे, कारण ग्राउंड वर्क आणि काय म्हणतात त्याला फील्ड वर्क जे म्हणतो जास्त झालं पाहिजे. आपण जे लेखी करतो, जे पुस्तकी वाचतो, त्या ज्ञानाला प्रॅक्टिसमध्ये आणणं, प्रॅक्टिस करणं हे खूप महत्त्वाचं आहे. कारण जितकी प्रॅक्टिस करतो आपण तितकं ज्ञान आपण जास्त मिळवतो. आणि जेव्हा क्लिनिकल वर्क पुस्तकाशी रिलेटेड होतं तेव्हा आपल्या नॉलेजमध्ये खूप सुंदर भर पडते आणि बरेचसे कन्सेप्ट्स आपले क्लिअर होत जातात आणि आपण एक परफेक्ट डॉक्टर म्हणून ओळखलं जातो. कारण ह्या फॅकल्टीमध्ये नुसतीच डिग्री महत्त्वाची नाही आहे, तुमचा अनुभव फार महत्त्वाचा आहे. मग अनुभव हा कुठून भेटतो? जेव्हा तुम्ही वारंवार चुका करता, वारंवार केलेल्या चुका सुधारत प्रॅक्टिस वाढवता, त्याच्यामधूनच तुम्ही पुढे जाता. तर मला मुलींना असं सांगणं आहे की अडचणी येणारच आहेत आपल्या आयुष्यात, अडचणीशिवाय आयुष्य नसतं. अडचणीला न घाबरता ती मिळालेल्या संधीचं सोनं करणं हे तिचं काम असतं. ज्या क्षणी तिचं योग्य वेळ येईल त्या क्षणी तिला काही ना काही मिळत असतं. त्याच्या संधीचं सोनं करणं आहे महत्त्वाचं आहे. फक्त आपण मुलांसाठी, घरासाठी, आईवडिलांसाठी बरेचसे त्याग करतो, पण जेव्हा ते त्याग करतो त्याच्या मागचं एक निमित्त असतं आपल्याकडे की आपली ती जबाबदारी असते आईवडिलांचं ऐकणं, मुलांचा सांभाळ करणं. पण त्याच्यानंतरही आपल्याकडे असा वेळ असतो किंवा अशी संधी असते की आपण त्याचं सोनं करू शकतो. तर मुलींनी त्या संधीचं सोनं केलं पाहिजे. तेव्हा मुली म्हणतात की माझं आता संपली इच्छा, संपली, वय झालंय, आता काही गरज नाही, बास एवढं. इच्छा कधी मरू द्यायची नाहीत, कधी संपू द्यायची नाहीत. त्याला सतत खत पाणी घालत राहायचं तरच त्या पूर्ण होतात. मग मला असं नेहमी वाटत राहायचं की मी MD करावं. मग त्याचं 10 वर्षानंतर मला अगदी योग आल्यासारखा आला आणि मी त्या संधीचं सोनं केलं. म्हणून मी आज मला खूप अभिमान वाटतो की मी MD आहे आणि MD अशाच परिस्थितीत केलं की माझ्यावरती खूप जबाबदाऱ्या होत्या, त्या जबाबदाऱ्या घेत मी MD केलं आहे.
मला आता असं म्हणायचं आहे की तुमचा हा मेडिकलचा व्यवसाय, दवाखान्याचा व्यवसाय, घरप्रपंच आणि आपल्याला काहीतरी शेती पण आहे ना?
हो हो.
मग शेतीचं काम वगैरे कोण बघतं?
शेतीचं काम हे आमचे जास्त सासू आणि सासरेच बघतात आणि माझ्याकडे ते घरातली जबाबदारी आणि पेशंटची जबाबदारी जास्तीत जास्त असते.
हां. हां. हे सगळं काम करून आपण लाईफ किती तास तुम्हाला काम करावं लागतं आणि किती तुम्हाला?
मी सकाळी 11ला माझी OPD चालू होते, साधारणतः संध्याकाळी 7पर्यंत मी काम करते आणि उरलेल्या वेळामध्ये घरातल्या कामात मी गुंतलेले असते.
हां. हां.
शिवाय एमर्जन्सी ही माझ्यासाठी कधीही येऊ शकते आणि मी त्याच्यासाठी तयार असते.
हं. हां. आणि नाईटला वगैरे पेशंट आले तर?
कधीही येऊ द्या, मग तोच शब्द मी वापरला, एमर्जन्सी कधीही येऊ शकते आणि मी त्याला तयार असते आणि पेशंट त्यावेळेसही चेक करते.
हां. बरं बरं बरं. आता हे सगळं तुम्ही दवाखाना वगैरे सगळं करत करत तुम्हाला समाजकार्याची जी आवड चालू झालेली आहे किंवा काहीतरी आपण केलं पाहिजे, समाजाला दिलं पाहिजे, ही प्रेरणा तुम्हाला कुठून मिळाली?
माझे हे सर्वप्रथम प्रेरणास्थान माझ्यासाठी माझे वडीलच आहेत, ज्यांनी त्यांच्या आयुष्याची सुरुवात शून्यापासून केली. मला त्यांनी एक आकडा तर मला दिला होता, त्याच्यापुढे मला शून्य वाढवायचे. एक आकडा म्हणजे माझ्या शिक्षणाचा पायाभूत मी जे घेतला आहे तो माझ्या वडिलांशिवाय मला शक्य नव्हता आणि माझं प्रेरणास्थान तेच असल्यामुळं मी समाजाचं देणेकरी आहे हे मला जाण लहानपणापासून त्यांच्याकडूनच मिळालेली आहे आणि म्हणूनच हा व्यवसायामार्फत मी ते आयुष्यभर ते पूर्ण करत राहणार आहे.
धन्यवाद जयश्री प्रशांत गवळी डॉक्टर, तुम्ही MS झाला त्याच्याबद्दलही तुम्हाला धन्यवाद, शुभेच्छा. आणि तुमच्या या दवाखान्याला 11 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल मी शुभेच्छा. तुमची दिन दुगनी रात चौगुनी प्रगती होत राहो हीच सर्वांच्या आपल्याला हार्दिक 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 शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
झालं का चांगलं?
शंकरराव लिंगे यांची मुलगी डॉक्टर जयश्री प्रशांत गवळी यांचे साईकृपा हॉस्पिटल 11वा वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देऊन शंकरराव लिंगे यांनी घेतली मुलाखत. गुरुवार दिनांक 11 एप्रिल 2024 रोजी श्री साईकृपा हॉस्पिटल व डायग्नोस्टिक सेंटर पेनूर यांच्या 11व्या वर्धापन दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर, हृदयविकार व मेंदू विकार शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. रक्तदान शिबिराचं उद्घाटन डॉक्टर सचिन भोसले पाटील रेडिओलॉजिस्ट मोहोळ यांनी केलं. 11 एप्रिल महात्मा फुले जयंती असल्यामुळे महात्मा फुले यांचे पूजन डॉक्टर विशाल फडे चेस्ट फिजिशियन पंढरपूर यांनी केलं. धन्वंतरी पूजन डॉक्टर सुनील पवार हृदयरोगतज्ञ पंढरपूर यांनी केलं. राष्ट्रीय सत्यशोधक ओबीसी फेडरेशन राष्ट्रीय अध्यक्ष सत्यशोधक शंकरराव लिंगे या बापूसाहेब भंडारे अखिल भारतीय समता परिषद सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष यांच्यासह पेनूर पंचक्रोशीतील सर्व मान्यवर मंडळी, नातेवाईक मंडळी, गरजू रुग्ण, शेकडो लोकांनी दिवसभर भेट देऊन सोयीसुविधाचा लाभ घेतला आणि शुभेच्छा दिलाय. कार्यक्रमाच्या वेळी गावातील सरपंच, उपसरपंच, सर्व नेते मंडळी, उद्योजक, बागायतदार व डॉक्टरांची उपस्थिती होती. श्री साई कृपा मेडिकल व डायग्नोस्टिक सेंटर यांच्या 11व्या वर्धापन दिनी डॉक्टर सुनील पवार सर यांनी हृदयविकारांवरील शिबिरात रुग्णांची तपासणी करून त्यांच्यावर उपचार व सल्ला दिलाय. तसेच सुप्रसिद्ध मेंदू विकार तज्ज्ञ डॉक्टर शुभदा खंदारे मॅडमनी मेंदू विकारावरील शिबिरात रुग्णांची तपासणी व उपचार केला. रक्तदान शिबिरामध्ये 27 रक्तदात्यांनी रक्तदान करून सहकार्य केलं. त्यामध्ये धनाजी भीमराव कारंडे, महेश चौरे, कैलास चौरे, सैफन शेख sir, doctor Ganesh Namdev, doctor Sachin Vyavahare, सौ स्नेहल चव्हाण, डॉक्टर सौ जयश्री प्रशांत गवळी आदी 27 जणांनी रक्तदान केले. दिनांक 11/4/2024 रोजी श्री साई कृपा हॉस्पिटल व डायग्नोस्टिक सेंटर यांच्या 11व्या वर्धापन दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिर, वेळ सकाळी 9 ते दुपारी 12 वाजेपर्यंत. डॉक्टर शुभदा खंदारे मेंदूविकार तज्ज्ञ यांचे मेंदूविकार, चक्कर, डोकेदुखी, फिट, लहान बाळाच्या तापामध्ये येणारे झटके, जन्मजात मतिमंदपणा व अर्धांगवायूविषयी तपासणी व उपचार शिबिर, वेळ सकाळी 9 ते दुपारी 12. डॉक्टर सुनील पवार हृदयरोगतज्ञ यांचे हृदयविकार तपासणी, उपचार व शिबिर, वेळ सकाळी 9 ते दुपारी 12. रक्तातील साखर व हिमोग्लोबिन तपासणी शिबिर, वेळ सकाळी 9 ते दुपारी 12.
एप्रिल व मे महिन्यात सवलतीच्या दरामध्ये कुटुंब नियोजन, एक टाका व तीन टाके ऑपरेशन कॅम्प. नाव नोंदणीसाठी खालील नंबरवर संपर्क करावा. वेळ सकाळी 9 ते दुपारी 12. स्थळ श्री साईकृपा हॉस्पिटल, मोहोळ, पंढरपूर रोड, पेनूर. विविध उपक्रम आहेत. संपर्क क्रमांक 9172109502 तसेच 9860549502. 11व्या वर्धापन दिनानिमित्त विविध उपक्रमांचं सोयी सुविधा आयोजन केलं. याचा आनंद डॉक्टर प्रशांत केराप्पा गवळी यांनी त्यांच्या कुटुंबियांच्या चेहऱ्यावर दिसून येत होता. हॉस्पिटल साईकृपा श्री ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे. 7387377001 हा नंबर आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड करा. बातमी व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल दाबा.